Nagpur आत गडकरींनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत अर्ज अखेर दाखल केलेला आहे. तर दुसरीकडे अशोक चव्हाण यांनी नांदेडमधून आपला उमेदवारी अर्ज भरलाय. समर्थकांसह चव्हाणांनी जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज दाखल केलेला आहे. तर यवतमाळमधून काँग्रेस उमेदवार manikrao thackeray यांनी देखील समर्थकांसह हा अर्ज भरलेला आहे. तीन दृश्य आपण पाहतोय. पहिल्या दृश्यांमध्ये कशा प्रकारे Nagpur आत शक्ती प्रदर्शन करत nitin gadkari यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर दुसरं दृश्य आहे ती म्हणजे नांदेडमधून नांदेडमधून ashok chavan यांनी देखील उमेदवारीचा अर्ज दाखल केलेला आहे. आज अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे यवतमाळमध्ये देखील manikrao thackeray, काँग्रेसचे उमेदवार manikrao thackeray यांनी समर्थकांसह हा उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्यामुळे आता प्रतीक्षा आहे ती म्हणजे निवडणुकांची आणि निवडणुकांनंतर येणाऱ्या निकालाची. कोणाची सत्ता येते, कोणाची सत्ता राहते, कोणाची सत्ता जाते, कशा प्रकारे nitin gadkari यांनी देखील सांगितलंय की रेकॉर्ड ब्रेक मतांनी आम्ही.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.